Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra majha. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शंकर रामा भुसारी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, सर्वपक्षीय मान्यवरांची उपस्थिती. समाजसेवक शंकर भुसारी यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त लाडिवली जल्लोषमय सोहळा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटचे karjat तालुका अध्यक्ष तसेच karjat तालुका खादी ग्रामोद्योग संघाचे अध्यक्ष माननीय शंकररामा भुसारी यांचा 53वा वाढदिवस लाडिवली येथील संजीवनी हॉटेल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवस सोहळ्यास विविध पक्षातील मान्यवर, समाजसेवक, कार्यकर्ते, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित राहून शंकररामा भुसारी यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. शंकर भुसारी हे गेली अनेक वर्ष समाजकार्यात सक्रिय असून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव तत्पर असतात. त्यांच्या कार्याची दखल घेत अनेकांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या सोहळ्यात वातावरणात उत्साह, आनंद आणि कृतज्ञतेची भावना अनुभवायला मिळाली आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Maharashtra majha. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आज आपल्या 53व्या वाढदिवसानिमित्त सर्व स्तरावरून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या सर्व प्रेम आणि सन्मानाबद्दल आपली भावना काय आहे?
आज मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फोनवर किंवा व्हॉट्सअपद्वारे कित्येक लोकांनी शुभेच्छा दिल्या. प्रथम मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
आपण समाजकार्यात सातत्याने कार्यरत आहात. पुढील काळात कोणकोणते नवीन उपक्रम किंवा योजना राबवण्याचा आपला विचार आहे?
योजना बोलत तर असं काय निश्चित नाहीये, पण कुणाला अडल्या नडल्याला प्रसंगाला उपयोगी पडणं हेच माझी समस्या म्हणून समजतो.
राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात तरुण पिढीला आपण कोणता संदेश द्याल, विशेषतः समाजात कार्य करण्याच्या दृष्टीने?
राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये तरुणांनी पुढे यायला पाहिजे. तरुणांचं योगदान हे महत्त्वाचं योगदान असणार आहे आणि तरुणांनी पहिली आपली नेत्याची निवड करणं योग्य प्रकारे केली पाहिजे. तो एकनिष्ठ असला पाहिजे. त्यांनी समाजाकरता काय केलं आणि करणार आहे ते धोरण त्याचं बघूनच त्याची निवड केली पाहिजे, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.